राज्यात मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले असून सरकारने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. अचानक आलेल्या चक्रीवादळ आणि अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील तसेच राज्यभरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पिकांसह भाजीपाला उत्पादनाचेही मोठे नुकसान झाल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. पहिल्यापासूनच शेतकरी संकटात आहेत. सोयाबीनला योग्य बाजारभाव मिळत नाही. नाफेडने सोयाबीन आणि कापूस खरेदी बंद केली आहे. तसेच सरकार कर्जमाफीसाठी कोणतेही ठोस पाऊल उचलत नाही. या परिस्थितीत निसर्गाच्या कोपामुळे शेतकऱ्यांवर आणखी मोठे संकट ओढवले आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत पाहू नये, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे आणि पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. भाजीपाल्याचे नुकसान झालेलं आहे. पहिले शेतकरी कोलमडलेला आहे. एक तर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, त्यात सरकारनं सोयाबीनची खरेदी बंद केली, कापसाची खरेदी बंद केली, सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. सगळ्या बाजूला शेतकरी अडचणीत असताना म्हणजे सरकार तर आमच्यावर कोपलेलंच आहे, पण निसर्गही आमच्यावर आत्ता कोपला आहे आणि प्रचंड मोठं नुकसान शेती पिकांचं बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. सरकारनं तातडीनं नुकसानीचे पंचनामे केले पाहिजे आणि शेतकऱ्यांना तातडीनं 100% नुकसान भरपाई दिली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. शेतकऱ्यांचा संयम तुटायची वाट सरकारनं आता पाहू नये.